ये आदमी बिगाड़ना चाह रहा है. ये भाई भाई जबरदस्ती चढ़ के बिगाड़ने की जरूरत नहीं. नहीं नहीं, कहीं मत जाओ, आप बैठ जाओ. आज फिर ये जा रहा है. ये गलत बात है दोनों की, ये दोनों की गलत बात है, ये गलत बात है. कृपया, अरे बैठ जा यार, क्या है? ओए।
Hingoli येथे अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव माजी आमदार कुणाल चौधरी यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचं आयोजन 21 सप्टेंबर रोजी केलं होतं. यावेळी दोन गटात मारहाण झाल्याची घटना घडली आहे. हिंगोली जिल्हा काँग्रेसमध्ये माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि विधान परिषदेच्या सदस्या आमदार प्रज्ञा सातव यांचे दोन गट आहेत. या दोन्ही गटात गेल्या काही दिवसांपासून कुरघोडी सुरू आहेत. दोन्ही गटाचे मनोमिलन आणि विधानसभेचा आढावा घेण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं असता सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू असताना घोषणाबाजी केली. दरम्यान काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन उपाध्याय यांना मारहाण झाली, त्यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी शहर पोलिसांनी धाव घेतल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. काँग्रेसमध्ये दोन गट असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.
अध्यक्ष म्हणून प्रकाश थोरातांना दोन तीनदा विचारणा पण केली होती त्यांचा पक्षप्रवेश झाला कसा, यांनी आजपर्यंत भाजपचा राजीनामा दिलेला नाही किंवा तुम्ही त्यांचं एक स्टेटमेंट दाखवून द्या त्यांनी भाजप सोडली म्हणून. <clears throat> त्यांचा आजपर्यंत कुठे ते भाजपचे जिल्हा परिषद सदस्य होते, ते ऑनलाईन सभासद नोंदणीप्रमाणे ते काँग्रेसचे सभासद झाले असं म्हणणं आहे त्यांचं, त्याचे सभासद झाले. आता ते उमेदवारी मागतायत, आता उमेदवारी मागतायत तर भाई तुम्ही भाजपच्या विरोधात जेव्हा निवडणूक लढायले तर तुम्हाला भाजपच्या विरोधात म्हणावं लागेल. ते वारंवार पक्षाच्या नेत्यांना टार्गेट करत आहेत, वारंवार पक्षाच्या नेत्याच्या विरोधातच ते स्टेटमेंट देतात. मी त्यांना बरेच वेळेस म्हणजे त्यांना सांगण्यात आलेलो होतं आपण की बाबा तुम्ही काँग्रेस पक्षात आहात, तुम्ही भाजपच्या विरोधात बोला, काँग्रेसच्या विरोधात बोलू नका. या सगळ्याचा राग धरून पण त्यांच्या मनात काहीतरी केलं असेल तर सांगू शकत नाही, कारण त्यांनी याच्या अगोदर पण एक दोनदा बोलून दाखवलं होतं की मी तुला पाहून घेईल, तुला बघून घेईल, तुला संपवून टाकेल, असं एक दोनदा पण झालेला आहे विषय, पण आपण त्याला एवढं गंभीरतेने घेतला नव्हता.
प्रकाश थोरात यांनी मारहाण केल्याचा आरोप पवन उपाध्याय यांनी केला. या अगोदरही मुंबई येथे एका कार्यक्रमात आमदार प्रज्ञा सातव या देखील त्या कार्यक्रमात उपस्थित असताना याच प्रकाश थोरात यांनी आणि वसमत येथील काँग्रेसचा पदाधिकारी यांच्यामध्ये राडा झाला होता. नेहमीच सातव आणि भाऊ पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये घमशान होत असल्यानं येणाऱ्या विधानसभेत याचे परिणाम जाणवणार का असा सवाल आता उपस्थित होतोय. आमदार प्रज्ञा सातव ह्या आणि त्यांचे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेले कार्यकर्ते जिथे जिथे जातील तिथे तिथे वाद निर्माण करत असलेले कार्यकर्ते यांना झालं तरी काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार प्रज्ञा सातव सोबत असताना कार्यकर्त्यांमध्ये मुंबई येथे आपापसात वाद निर्माण झाले होते. त्यामुळे आमदार सातव यांच्याच कार्यकर्त्यांमध्ये दुजाभाव असल्याचं दिसून आलंय. आता विधानसभेची तयारी करण्या अगोदरच कार्यक्रमात वाद निर्माण करणारे हे भाजपचे असल्याचा आरोपही होतोय. मग प्रकाश थोरात हे काँग्रेस घेऊन बुडवणार की काय असा सवाल आता विचारला जातोय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.